हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर मुंबईला भरपूर असा पाऊस पडतोय, तुम्ही बघू शकताय. आणि जर तुम्ही मुंबईमधले नसेल तर तुम्ही टी व्हीवर बघू शकताय की मुंबई पूर्ण पाण्याने भरलेली आहे. जिकडे जाईल तिकडे पाणी, रेल्वे ट्रॅकवर पाणी
झालं का?
समीक्षा बाय.
आणि रस्त्यावरती पाणी सगळं भरून गेलेलं आहे.
बरं बरं, आले लगेच.
तर मुंबई पूर्ण बंद झालेली आहे.
बघू प्रांजल कशी घालती.
बाकी छत्री ने जा मग. मग हिला दीदीला लागेल ना सकाळ.
वाव
अगं माझी ने तवर, पण मग तिला त्यांच्या तुटल्यात त्या छत्र्या.
वाव, छान. तुम्ही कसं काय जाणार? तुम्ही कसं काय जाणार?
आता अक्का कुठं जाणार?
हा, मला जायला नाही मग, पण दीदीला मग सकाळ.
नाही तुम्ही मग तुम्ही घ्या ना. नको तिला, घ्या तुम्ही मग. ते नीट करण मी तवर.
पप्पा आलेत बाय.
नाही.
प्रांजल झाली एलियन.
आई, पहिलं बॅग घालायची होती.
आज राहून दे, राहून दे. नाही, दीदीला लागले असते म्हणून. बघ उघडा येते का?
उद्या आणा उद्या.
उघडा येते का बघ.
उघडती काय नाही एवढं.
कशी?
दाबा की जोरात, दाबा जोरात दाबते होते ती बरोबर येते की.
खाली दाबावं लागतं. नाही नाही. हा.
मी आत्ताच उघडली होती नाही वे.
तशी कुठं उघडतो अशी होत नाही.
हा उघडा.
हा. उघड.
अर्ध्यातून न्या आता इथून, नाहीतर हा
अशी कमी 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 अगं तशी बस. जाऊ का मग? हा
हा.
हा बाय,
जा सांभाळून हा पावसात.
सांभाळून जा पावसात.
ओल्यातून हो.
Pranjal bye,
आणि गाड्या बघा चांगल्या मोठ्या. आता मीच काय बाहेर येत नाही आज.
Pranjal bye bye.
Bye bye.
Anju बाय.
मी सुद्धा कुठं गेलो नाही अक्का पावसामुळे जा.
हा?
मी सुद्धा या पावसामुळे कुठंच गेलो नाही.
नाही बाबा, कुठे जावं नाही.
तर बाहेर भरपूर पाऊस पडतोय आणि मी येताना स्कूलमधून मुलांना घेऊन येतानाच भाजी आणली होती, त्याच्यामुळे मला भाजी आज आणायला जायचं काही गरज नव्हती पावसामध्ये. तर मी पालकची भाजी आणली होती, सोबतच कोथिंबीर आणली होती. दुपारी बसल्या बसल्या ते सगळं नीट करून ठेवलं आणि त्यानंतर मग आई तिच्या लगेचच आपल्याला भाजी करायला लागली. तर आता मी भाजी बनवणार आहे पालकची, जसं की आपण हाटीव भाजी बनवतो मग ती भाजी बनवणार आहे. तर आज बाकी दुसरं काहीच नसणार आहे, सकाळची भाजी आहे थोडीशी आणि तीच. तर आता थोड्या वेळापूर्वी आम्ही चहा बिस्किट खाल्ले, त्याच्यामुळे काही बी भूक नाही आहे. तर आता हेच बनवायचं आहे, जास्त काय मी बनवणार नाही कारण पावसा पाण्यात कुठं जायचं, त्याच्यामुळे मग अगोदरच मी भाजी आणली होती आणि तेवढीच भाजी आता मी मस्तपैकी बनवणार हाटीवची भाजी.
तर आता पाणी आलं होतं आणि माझा स्वयंपाक एकीकडे चाललेला आहे, एकीकडे मी भाजी शिजा टाकलेली कुकरमध्ये, दुसरीकडे भाकरी चालल्या होत्या. एक भाकरी तव्यावर आहे, दुसरी भाकरी माझी थापलेली थापून ठेवलेली आहे मी थाळ्यामध्ये. त्यानंतर पाणी येत आहे, तिसरीकडे मला भांडी घासायचे आहेत, तिसरीकडे मला ड्रम भरायचा आहे आणि चौथीकडे मला जे थोडेफार कपडे राहिले होते ते धुवायचे. म्हणजे माझ्या सगळीकडनं आता जो टाईम होता ना सात वाजता, ते सगळीकडनं माझी गडबड गडबड चाललेली आणि पाणी फक्त पंधरा मिनटं होतं. याच्यामध्ये टाकी वर वरती पण टाकी भरायची होती, त्यानंतर किचनमधलं पाणी मला भरायचं होतं, त्यानंतर जे बाथरूममध्ये जर ड ड्रम असतो तो पण भरायचा होता, कारण दोन दिवस पाणी येणार नाही, त्याच्यामुळे पाणी आपलं भरून ठेवलेलं बरं. आणि थोडेसे कपडे पण होते, तर ते पण कपडे मला वॉश करायचे होते. पाणी आहे तोपर्यंतच. म्हणजे माझं सगळं सगळीकडं सगळीकडं काम चालू आहे, मल्टीटास्किंग चालू आहे. मी एक भाकरी थापली की लगेच दुसरीकडे जायचे आणि थोडंसं पाणी दोन तीन बादल्या त्या ड्रममध्ये मध्ये टाकायचे बादलीतल्या आणि लगेच भांडे दोन तीन घासायचे. म्हणजे ते भाकरी होईपर्यंत माझं हेच सगळं चालू होतं. तर ह्या मल्टीटास्किंग म्हणजे एक प्रकारे माझं चालू होतं. तर आता हे तर माझं चालू राहणारच आहे. तर माझी भाजी वगैरे चाललेलं आहे, डेलीचं काम जे आहे ते चालूच आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की नाही का असं असं झालेलं आहे आणि म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं की बाळ आणि आईपैकी दोघांपैकी एकच जण वाचू शकतो. तर त्यानंतर पुढे काय झालं हे मी तुम्हाला दाख सांगणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता काल कमेंट आली होती की तुम्ही याचा पण व्हिडिओ बनवला आणि चांगला हसत खेळत सांगताय, असं करताय. तर तुम्हाला याआधी पण सांगितलेलं आहे, व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की माझा हा व्हिडिओ अगोदर शूट केलेला आहे, त्याच्यामुळे मी फक्त इथं ओव्हर व्हॉइस ओव्हर करते, दुसरं काहीच नाही आहे. मला फिलिंग आहे त्याच्यामुळे मी माझा कॅमेरा दोन दिवस बंद ठेवला, तर मी व्हिडिओसुद्धा नाही काढले, पोस्टसुद्धा नाही केले दोन दिवस. आणि आत्तासुद्धा मला कॅमेरा फेस करायची हिंमतसुद्धा नाही आहे, त्याच्यामुळे मग मी हे व्हॉइस कवर करते. समजतंय तुम्हाला? तर काही काही बोलत जाऊ नका. आता आमची काय कंडिशन असू शकते आमचं आम्हाला माहिती, पण काम कसं सोडू शकतोय आपण. तर एनिवे त्यांच्याकडे आपण लक्ष काय द्यायचं नाही, आपलं आपलं काम आपण करत राहायचं. तर मी सांगितलं होतं की का ॲडमिट केलेलं आहे आणि डॉक्टरांनी हे सांगितले की दोघांपैकी एकाला वाच वाचू शकतो. तर त्यांचं काम चालू होतं, सगळ्यांच्या सह्या वगैरे घेतल्या, आईवडिलांच्या, सासू सासू सासरे त्यांच्या सह्या आणि जो मिस्टर होते तिचे, तर ते बाहेरगावी होते, ते तर तुम्हाला सांगितलं. त्यांना तीन दिवस यायला लागणार होते, मणिपूरला होते, तर तीन दिवस यायला लागणार होते, त्याच्यासाठी मग ते करून ह्यांच्या सह्या लागणार होत्या. आणि मग सह्या वगैरे झाले. रात्री दुपारी ॲडमिट केलेलं, रात्री आठ नऊ वाजता स डिलेवरी झाली. तर तुम्ही म्हणाल आता की नॉर्मल झाले की सिझरिंग झाली, तर नॉर्मल होण्याचा प्रश्नच नव्हता, कारण डॉक्टरांनी सांगितलेलं की ते ताप जो आहे तर तो मेंदूपर्यंत गेलेला, त्याच्यामुळं नॉर्मल तर होणं शक्यच नव्हतं, कारण लेबर पेन नव्हतं, त्यामुळे सिझरिंग करणं गरजेचं होतं, म्हणून सिझरिंगच झालं. तर रात्री उशिरापर्यंत हे सगळं झालं. तर रात्रीपर्यंत टेन्शनमध्ये असलेले सगळे सगळं सगळे चेहरे खुलले. त्यांना वाटलं आता सगळं व्यवस्थित झालं. तर डिलेवरी झाली बरं का, व्यवस्थित झाली डिलेवरी, ती ती पण सुटली आणि बाळ पण सुटलं व्यवस्थित. तर आता तुम्ही म्हणाल की मुलगा झाला का मुलगी झाली, तर सगळ्यांना आनंदाची बातमी ही की बाळ झालं, सुखरूप झालं आणि तोही मुलगा झाला. तर असं नाही की मुलगी झाली असती तर टेन्शन, मुलगा झाला असला तरी आनंद आहे, मुलगी झाली असली तरी आनंद आहे, कारण मुलगी सुखरूप झालं, बाळात पण दोघं पण सुखरूप सुटले, ही गोष्ट आनंदाची आहे.
का तुला नाही यायचं व्हिडिओ मध्ये?
हा.
यायचंय ना? काय चाललंय तुमचं?
क्ले क्ले क्ले
क्ले क्ले खेळताय?
काय बनवलं?
डायनासॉर.
मी पण बनवते थांब. हे मला ते चाकू.
आणि वेदांत छान कलर बनलाय माझा होती.
मेंदू वड्यासारखं.
माझा
माझा पण डायनोसॉर पण डायनोसॉर.
पण.
काळा कलर, काळा कलर.
माझा पहिला मोर पंखी होता, तो आले असते ना, किती मस्त दिसला.
अरे.
माझ्या पण डायनोसॉर आहे.
बर, चला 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 जेवायला.
काळा कलरचा.
चिकू, जेवलास का?
नाही चिकू बाबा.
मग कधी जेवायचं? जेवण करा नाही तर.
घरी वडापाव बनवला.
वडापाव बनवलाय घरी?
हा.
अरे वा. तर चला जेवायला.
Bye guys.
Bye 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 bye.
Bye. Bye.
तर आता जेवण वगैरे रेडी आहे. तर बाळ वगैरे झालं, सगळे आनंदात होते. पण डॉक्टरांनी नंतर एक अशी गोष्ट सांगितली, त्यानंतर सगळेजण पुन्हा एकदा टेन्शनमध्ये आहे. पण नक्की काय झालं हे जाणून घेण्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की पहा.